जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल एडिटर सोहनच्या एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनल मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आजचा व्हिडिओ आपण न्यू कन्सेप्ट व्हिडिओ एडिटिंग केलेला आहे. तर आजचा व्हिडिओ इंटरेस्टिंग झालेला आहे. प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करा, जर आपल्या चॅनलवर न्यू असेल तर ते चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच मित्रांनो, आपल्याला इंस्टाग्रामला देखील फॉलो केलं नसेल तर फॉलो करून घ्या, ID साईडला दिसून जाईल. तर चला मित्रांनो, जरा न घालता आपण जे आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
कधी तू रिमझिम झरणारी बरसा, चमचम करणारी चांदण्या, कधी तू कोसळत्या धारा थैमान वारा.
ओके, तर मित्रांनो जस्ट आपण alight motion ॲप्लिकेशनच्या मेन विंडोवरती आलेल्या प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. मग तुम्हाला बीट बुक मार्क प्रिसेट आणि एक शेक इफेक्ट प्रिसेट असे दोन प्रिसेट दिलेले आहेत. ते दोन्ही प्रिसेट तुम्ही अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत. इम्पोर्ट केल्यानंतर बिटमार्क प्रिसेटला ओपन करायचं. ओपन केल्यानंतर सिम्पली काय अशा प्रकारे दिसून जाईल. मी तर तुम्हाला सॉन्ग प्लस ग्रुप प्लस मी बीटनुसार लिरिक्स टाईप करून प्लस त्याला इफेक्ट देखील ॲड करून दिलेले आहेत. ते जस्ट देखील सर्व काही हाईड आहे ते अनहाईड करा. बघू शकता मी अनहाईड करतो सर्व काही, तरच तुम्हाला सगळं स्क्रीनला दिसून जाईल. मी अनहाईड करून घेतो पटकन. बघू शकता पहिला प्रिसेट इम्पोर्ट केल्यानंतर पहिला सर्व काही हे अनहाईड करा. बघू शकता अनहाईड केलेलं आहे. सिम्पली काय करायचं, स्टार्टिंगला यायचं आहे, प्लस आयकॉनवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. इथं तुम्ही तुमचे देखील फोटो यूज करू शकता. इथनं मित्रांनो आता प्रत्येक बीटला फोटो ॲड करायचा आहे आणि इथनं फोटो ॲड करायचं कसं सांगतो, इथं प्लस आयकॉनवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. तुम्ही इथं तुमचे देखील फोटो यूज करू शकता. जस्ट फोटो सिलेक्ट करून नेक्स्ट बीटला जाऊन एक्स्ट्रा पार्ट कट करायचा आहे. ह्याला थ्रीवरती क्लिक करून पहिले कंपोजिशन एरिया करायचा आहे. बघू शकता इथं मित्रांनो आता प्रत्येक बीटला एक एक फोटो ॲड करून थ्रीवरती क्लिक करून फिल कंपोजिशन एरिया करायचा आहे. बघू शकता प्रत्येक बीटला इथं एक फोटो ॲड करून फिल थ्रीवरती क्लिक करून फिल कंपोजिशन एरिया करतो. तुम्ही पण असे पटकन फोटो ॲड करून घ्या. मी पटापट फोटो मित्रांनो ॲड करून घेतो. लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या. जर आपल्या चॅनलवर नसाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. बघू शकता मी ॲड करून घेतलेले आहेत. एक फोटो लास्टच राहिलेला आहे, बघू शकता तो पण मी ॲड करून घेतो. इथं मोठा एक फोटो आहे. तर मित्रांनो तीन सेकंदापासून बघा इथनं ग्रुप चालू होत आहेत आपले. प्लस आयकॉनवरती क्लिक मीडियामध्ये जायचं. इथं मित्रांनो एकच मोठा इमेज ॲड करायचा आहे. तो बघू शकता कुठवर करायचा ॲड करायचा सांगतो. 17.28पर्यंत हा इमेजला वाढवायचा आहे. थ्रीवरती क्लिक करून फिल कंपोजिशन एरिया करा. सिम्पली मित्रांनो काय करायचं आहे, लॉंग प्रेस करून सिम्पली सगळ्यात सॉंगच्या वरती घ्यायचं आहे. हा इमेजला सॉंगच्या वरती घेतलेला आहे मी. आणि इथनं देखील आता लहान बीट चालू होतील त्या तिथनं पण लहान बीटला एक एक करून आता बघू शकता इथनं लहान बीट आहे.
तिथनं आणि लहान एक बीटला एक इमेज ॲड करून थ्रीवरती क्लिक करून फिल कंपोजिशन एरिया करायचा आहे. इथनं आणि मित्रांनो एक बीटला एकच इमेज ॲड करायचे आहेत आपल्याला. बघू शकता मी व्यवस्थितरित्या करून घेतो एक बीटला एक इमेज ॲड, तुम्ही पण करून घ्या लवकर. बघू शकता व्हिडिओ स्किप न करता बघा तर तुम्हाला सर्व काही समजेल. बघू शकता मी झालेले आहे करून. इथनं जरा आता मोठे बीट चालू होते लहान बीट झाल्यानंतर. बघू शकता मित्रांनो व्यवस्थितरित्या स्क्रीनला फुल स्क्रीनला इमेज सेट करा. बघू शकता झालेले आहेत काहीसा आपले सगळे इमेज थोडक्यात ॲड करून झालेले आहेत. बघू शकता याला थ्रीवरती क्लिक करून फिल कंपोजिशन एरिया केलेला आहे. बघू शकता लास्टचे इमेज राहिलेले आहेत. हा लास्टचे इमेज त्याच्यावरती क्लिक करून फिल कंपोजिशन एरिया. बघू शकता मित्रांनो सर्व काही आपले इमेज ॲड करून झालेले आहेत. आपण डायरेक्ट आता ग्रुप क्रिएट करायला घेऊया. जस्ट इथनं व्हिडिओ स्किप न करता ग्रुप 1वरती क्लिक करून एडिट ग्रुपला जायचं आहे. इथं रेक्टँगल 2 इथनं डिलीट करा. प्लस आयकॉनवरती क्लिक करून मीडियममध्ये जायचं आहे. इथं कोणता फोटो यूज करणार आहे तो फोटो घ्या. फोटोला पूर्णपणे लास्टला घ्यायला लॉंग प्रेस करून सिम्पली सगळ्यात तर रेक्टँगल 1च्या सगळ्यात खाली घ्या मित्रांनो. व्यवस्थितरित्या या रेक्टँगलमध्ये हा तुमचा फोटो इथं सेट करा. बघू शकता मी सेट केलेला आहे. बघू शकता इथं रेक्टँगल 2ला पण सेम मित्रांनो सगळ्याला पहिलं इथनं रेक्टँगल 2 डिलीट करा. प्लस आयकॉनवरती क्लिक करून मीडियममध्ये जावा. इथनं मित्रांनो सेकंड फोटो इथे क्लिक करा, पूर्णपणे इथनं लास्टला घ्या. याला लॉंग प्रेस करून सिम्पली सगळ्यात खाली घ्या. व्यवस्थितरित्या इथं सेट करा मित्रांनो पहिला फोटोला आणि सिम्पली बॅक यायचं आहे. होऊ शकता ग्रुप सेकंड इथं ग्रुप बारका दिसेल झालेला एक नंबरचा. इथनं ह्याला सिम्पली ग्रुपवरती क्लिक करून इथं सिम्पली असं वाढवायचं आहे. बघू शकता group second, group third, total मित्रांनो 6 ग्रुप आहेत. मी प्रत्येक ग्रुप तुम्हाला एडिट करून दाखवणार आहे. बघू शकता ग्रुप तिसरा पण ॲड केलेला आहे. बघू शकता सगळ्यात खाली घ्यायचं आहे तर बघू शकता व्यवस्थितरित्या बसेल. बघू शकता 1 2 3 झालेले आहेत. चौथा ग्रुप पण एडिट ग्रुपला जाऊन इथं रेक्टँगल 2 डिलीट. बघू शकता आता चौथा इथे मी ॲड करून घेतो. बघू शकता याला सिम्पली लॉंग प्रेस करून सिम्पली सगळ्यात रेक्टँगलच्या खाली घ्यायचं आहे. सिम्पली बॅक घ्यायचं आहे. 1 2 3 झालेले आहे. चौथा देखील झालेला आहे. आता पाचवा इथं एडिट ग्रुपला रेक्टँगल 2 डिलीट केलेला आहे. बघू शकता काय तुम्हाला अशा प्रकारे दिसून जाईल. सगळ्यात खाली घ्यायचे आहे. इथं व्यवस्थितरित्या मित्रांनो फोटोला इथं सेट करा. तर दुसरा फोटो मी यूज करतो. व्यवस्थितरित्या हा फोटो यूज करतो. लॉंग प्रेस करून सिम्पली असं घेतलेलं आहे खाली. बघू शकता काय अशा प्रकारे दिसून जाईल. सिम्पली बॅक यायचं आहे. बघू शकता एक ग्रुप 1, ग्रुप इथं 2, इथं तुम्ही इमेज चेंज करतो मी, आपण नको.
हा इमेज ॲड करतो, याला लॉंग प्रेस करून सिम्पली ग्रुपच्या खाली घेतो. बघू शकता काय अशा प्रकारे 1 group 1 group 2 group 3 झालेले आहेत. लास्टच ग्रुप राहिलेला आहे, डिलीट. बघू शकता सिम्पली मित्रांनो झालेले आहे, जराच आपले राहिलेले आहेत. इमेज ॲड करून लॉंग प्रेस करून सिम्पली इमेजच्या खाली घेतलेले आहे. हा फोटो इथं ॲड करतो, लॉंग प्रेस करून सिम्पली काहीसं अशा प्रकारे दिसून जाईल. बघू शकता मित्रांनो ग्रुप सर्व काही आपले 6चे 6 एडिट करून झालेले आहेत. सिम्पली मित्रांनो आता व्हिडिओला इफेक्ट पेस्ट करण्यासाठी मित्रांनो काय करायचं आहे, सिम्पली बॅक यायचं आहे. सिम्पली बॅक यायचं आहे. शेक इफेक्ट प्रिसेटमधला मित्रांनो 1 नंबरचा इफेक्ट इथनं कॉपी करा. कॉपी केल्याच्यानंतर बिटमार्क प्रिसेटला, बिटमार्क प्रिसेटला आल्याच्यानंतर सिम्पली जे काही लहान बीट आहेत म्हणजे ग्रुपच्या जे आपले ग्रुप चालू व्हायच्या आधी म्हणजे 3 सेकंदाचे मागं जेवढे काही मित्रांनो आपण इमेज ॲड केलेले आहेत, छोटे छोटे इमेज ॲड केलेले आहेत, म्हणजे मोठे इमेजचे सगळ्यात काय म्हणजे मागं इथे जेवढे काही लहान इमेज असतील 3 सेकंदाच्या मागची इमेजच्या सर्व इमेजला इफेक्ट पेस्ट करायचा. बघू शकता काय अशा प्रकारे दिसून जाईल. सिम्पली मित्रांनो काय करायचं आहे, एवढी इमेज ॲड इथे पेस्ट केल्यानंतर सिम्पली पुढे यायचं आहे. तोच इफेक्ट मित्रांनो इथनं आणि मित्रांनो आपल्याला लहान म्हणजे बीट चालू झालेली दिसतील. टोटल मित्रांनो 5च इमेज आहे तिथं, त्या 5च इमेजला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. बघू शकता तिसरा, इथं चौथा, इथं पाचवा सिम्पली झालेला आहे. पेस्ट करून सिम्पली बॅक यायचं आहे. शेक इफेक्ट प्रेसेटमधला एक 2 नंबरचा इफेक्ट इथनं कॉपी करा. कॉपी केल्यानंतर बिटमार्क प्रेसेटला जो काही आपण ग्रुपच्या सगळ्यात खाली सॉंगच्या देखील वरती इमेज ॲड केलेला आहे, त्या सॉंगच्या वरची इमेजला हा इफेक्ट पेस्ट करायचा. सिम्पली बॅक यायचं आहे. शेक इफेक्ट प्रेसमधले 1 2 तिसरा मग सगळ्यात लास्टचे इफेक्ट इथनं कॉपी करा. कॉपी केल्यानंतर नाही 3 नंबरचा इफेक्ट कॉपी केल्यानंतर बिटमार्क प्रेसेटला या जेवढे काय मित्रांनो आपले लास्ट जे मोठे बीट आहेत म्हणजे तुम्हाला सांगतो 19.4 नंतर जे मोठ्या बीट आहेत त्या 4 इमेज आहेत टोटल. त्या लास्ट 4 इमेजला मोठ्या इमेजला हा इफेक्ट पेस्ट करायचा. पेस्ट केल्यानंतर बॅक यायचा. शेक इफेक्ट प्रेसमधला लास्टला मी एक तुम्हाला इथे व्हिडिओ इफेक्ट ॲड करून दिलेला आहे, तो इथनं कॉपी लेअर करा. कॉपी लेअर केल्यानंतर बिटमार्क प्रेसेटला मी सांगतो तिथनं ही लेअर पेस्ट करायची आहे. जस्ट 9.4 सेकंद व्हायचं आहे. इथं पेस्ट लेअर करा पहिला, बघू शकता. नंतर ह्याला ब्लेंडिंग अँड ऑपोजिटमध्ये जाऊन लाईटवरून स्क्रीन करायचं, साऊंड पूर्णपणे म्यूट करा. बघू शकता ही लेअर इथनं कॉपी करा आणि नेक्स्ट बीटला जाऊन पेस्ट करा, नेक्स्ट बीटला जाऊन पेस्ट करा, नेक्स्ट बीटला जाऊन पेस्ट करा. अशी 4दा ही लेअर इथनं पेस्ट करायची आहे. बघू शकता व्हिडिओ इफेक्ट आहे तो. स्टार्टिंगला प्लस आयकॉनवरती क्लिक करून एक शेप ॲड करायचा, शेपला पूर्णपणे लास्टला घ्यायला लेअरवरती क्लिक करून strength to fill composition area करा. बॉर्डर स्ट्रोकमध्ये स्ट्रोक इनेबल करून स्ट्रोकची साईज 10 ते 11 ठेवा तुमच्या हिशोबाने. स्ट्रोकचा कलर व्हाईट करा.
तर कलर अँड फिल्ममध्ये जाऊन एक नंबर ऑप्शन दिसेल ना, त्याच्यावर क्लिक करून बॉर्डर इथे क्रिएट होऊन जाईल. लास्टच्या इमेजचा मित्रांनो इफेक्ट जो आहे तो इथनं फेड इन फेड आउट काढून टाका. बघू शकता काय अशा प्रकारे दिसून जाईल. फेड इन फेड आउट हा इफेक्ट इथनं काढून टाकायचे. व्यवस्थित इफेक्ट पेस्ट केलेले आहे ते एक वेळेस नक्की बघा. अजून कोणी व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून जर आपल्या चॅनलवर नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा मित्रांनो आणि शेअर करा. बघू शकता आणि कमेंट देखील करून जावा. तर मित्रांनो व्हिडिओ कम्प्लिटली रेडी झालेला आहे. जस्ट कोपऱ्यात शेअरचा ऑप्शन दिसेल त्याच्यावर क्लिक करून व्हिडिओची रेझोल्युशन 10 पिक्सेल किंवा 720मध्ये पण तुम्ही हा व्हिडिओ एक्सपोर्ट करू शकता. जस्ट खाली एक्सपोर्ट नाव बटन दिसेल त्याच्यावर क्लिक करून हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये एक्सपोर्ट करण्यास सुरुवात करायची आहे.
ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ कसा आहे मला कमेंट करून नक्की सांगा. प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करा. जर आपल्या चॅनलवर नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर तोपर्यंत चॅनलचे बाकीचे राहा आणि एडिटिंग शिकवतो. पण जय हिंद, जय महाराष्ट्र.